नमस्कार मॅम. माझा मुलगा 5 वर्षाचा आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं त्याला ऑटिझम हा आजार झाला आहे. पण ऑटिझम म्हणजे नक्की काय असतं मॅडम?
ऑटिझम म्हणजे स्वमग्नता. म्हणजे मुलं जी आहेत त्यांना स्वतःच्या जगात राहायला आवडतं. जेव्हा ते बाहेर जगात येतात, म्हणजे आईच्या पोटातून बाहेर निघतात, तेव्हा ते व्यवस्थित असतात. त्यांचं मान धरणं, बसणं, उभं राहणं हे सगळं व्यवस्थित होतं. पण एक 18 महिने ते 2 वर्षाच्या मध्ये आपल्याला असं जाणवतं की ते लोकांशी संपर्क करत नाहीये. आपण हाक मारलं तर ते बघत नाहीये, बोलायला उशीर होतोय, काही मुलं बोलतही नाही किंवा बोलत असतील तरी काही खूप कमी बोलतात. तर हे जे आहे हे ब्रेन म्हणजे मेंदू चा विकार आहे आणि मेंदू जेव्हा वाढ होते मेंदूची, ते व्यवस्थित होत नाही, तर हे न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन असं आपण त्याला म्हणतो.
ओके. मॅम, ह्याची कारणं नक्की काय आहेत?
हे कशामुळे होतं हे नक्की आपल्याला आता माहिती नाहीये. पुष्कळशे कारण हे सोबत जुळून येतात आणि तेव्हा आपल्याला ऑटिझम मुलाला डायग्नोज होऊ शकतं. आता कारण जेव्हा जेव्हा आई गर्भवती असते तेव्हा जर तिचं हिमोग्लोबिन कमी असेल किंवा तिच्यामध्ये व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी किंवा व्हिटॅमिन बीची डेफिशियन्सी असेल तर होऊ शकतं, किंवा स्ट्रेस असेल प्रेग्नन्सी च्या वेळेस. आधी आपण आईच्या घरी जायचो, आता सगळं स्वतःच करतो, तर ते स्ट्रेस ड्युरिंग प्रेग्नन्सी पण रक्तपुरवठा मेंदूला कमी करतं. काही इन्फेक्शन झालं पोटामध्ये, आईच्या गर्भामध्ये, गर्भाशयामध्ये जर इन्फेक्शन असेल तर मुलाची मेंदूची वाढ व्यवस्थित होत नाही. किंवा जेव्हा बाळ बाहेर निघत असतं तेव्हा तो रडत नाही किंवा त्याला ऑक्सिजन पुरवठा कमी होतो, तो गुदमरतो, तर हे कारण एक होऊ शकतं. मग बाहेर आल्यानंतरही जर त्याला बाहेर जे सोशलायझेशनसाठी, लोकांशी संपर्क करण्यासाठी जर त्याला इन्फॉर्मेशन बरोबर मिळाली नाही, तो एकटाच राहिला, कधी कधी आई वडील कामावर जातात आणि मुलं जे आहेत नानीसोबत घरी असतात, तर ते पण कधी कधी मेंदूची वाढ त्याच्यात खुंटते. असंही म्हटलं जातं की काही जेनेटिक असू शकतं. जेनेटिक म्हणजे की 10 ते 15% मुलांमध्ये असं जाणवलं आहे ऑटिझमचे की जीन्समध्ये काही प्रॉब्लेम असू शकतं. पण 80 to 85%, 80% जे प्रॉब्लेम आहे हे बाहेरचे जे वातावरणामध्ये काही प्रॉब्लेम असतील, जसं म्हटलं आईमध्ये, आईच्या गर्भात जर जेव्हा मूल असतं तेव्हा काही प्रॉब्लेम झालं किंवा बाहेर आल्यानंतर काही प्रॉब्लेम झालं तर होऊ शकतं. आता काही काही लोकांचं असं समज आहे की वॅक्सिनमुळे होतो का किंवा हेवी मेटल्स म्हणजे धातू जास्त असल्यामुळे होतो का, तर हे जे कारण आहे ते नक्की आपल्याला माहिती नाही की त्याच्यामुळे आहे का. कधी कधी ते वेळ अशी असते की वॅक्सिन दिलं आणि त्याच्यानंतर मुलाचं बोलणं बंद झालं किंवा बघणं बंद झालं, तर हे एक टेम्पोरल आपण कोरिलेशन म्हणतो, हे असं एक कोइन्सिडन्स असू शकतं. तर नक्की याचं कारण काय आहे हे आतापर्यंत संशोधन सुरू आहे, पण काही कारणं सगळं जुळून आल्यामुळे हे होऊ शकतं.
ओके, ठीक आहे, धन्यवाद मॅम. ऑटिझम म्हणजे झालंच आहे माझ्या मुलाला, हे मला कसं कळू शकतं? ते डायग्नोज कसं होतं?
तर ऑटिझमचं निदान जे आहे हे मूळ जे आहे क्लिनिकल असतं. म्हणजे आपण मुलाला आपल्या डॉक्टरांकडे, पिडियाट्रिशियनकडे नेणार, तर मग ते तुम्हाला सायकॉलॉजिस्टकडे पाठवतात आणि सायकॉलॉजिस्ट जे आहे पूर्ण असेसमेंट करतात. तुम्हाला काही प्रश्न विचारतील, एक 40 प्रश्नांचं एक क्वेश्चनेअर आहे, ते विचारतील आणि त्याच्यात मुलगा कसं रिस्पॉन्ड करतो किंवा मुली कशी रिस्पॉन्ड करते हे बघून मग ते मार्क केलं जातं आणि त्याच्यात ऑटिझम आहे की नाही. आता ऑटिझम एक आपण ठराविक नाही, ऑटिझम याला स्पेक्ट्रम म्हणतो. स्पेक्ट्रम म्हणजे काही काही मुलांना कमी असतं, काही मुलांना जास्त असतं आणि काही मध्ये असतात, ते स्पेक्ट्रम आहे. तर त्या हिशोबाने ते जे कॅल्क्युलेशन करतात क्वेश्चनेअरमध्ये, वेगळे वेगळे स्कोर्स करतात, त्याच्यातून आपल्याला कळतं की मूल माइल्ड टू मॉडरेटमध्ये आहे की मॉडरेट टू सिव्हिअरमध्ये आहे. सगळी मुलं एकसारखे नसतात, म्हणून हे जे स्पेक्ट्रम असं म्हटलं जातं. तर हे क्लिनिकल डायग्नोसिस आहे. पण आता आपल्याकडे ॲडव्हान्स स्कॅन्स आहे ज्याच्याने आपल्याला कळू शकतं की मेंदूमध्ये नेमकं झालं काय आहे. पुष्कळ लोकांना असं वाटतं की मूल तर चांगलं दिसतं, तो पळत असतो, सगळं काही व्यवस्थित करतो, पण बोलत नाही किंवा खूप जास्त चंचल आहे. तर या मुलांचं जेव्हा आपण मेंदूचं स्कॅन करतो तेव्हा आपल्याला कळतं मेंदूमध्ये नेमकं प्रॉब्लेम काय आहे. स्कॅन दोन प्रकारचे असतात. एक असतं MRI scan. MRI स्कॅनमध्ये आपल्याला कळतं मेंदूचे वेगळे वेगळे भाग व्यवस्थित बनले आहेत की नाही. तर सहसा 90% मुलांमध्ये मेंदूचं जे स्कॅन MRI scan आहे ते व्यवस्थित असतं. आता आम्ही खूप न्यूरोजनमध्ये डिटेलमध्ये आपण संशोधन केलं तर आपल्याला हे दिसतं की वेगळे वेगळे भाग व्यवस्थित बनलेत, पण त्याचे कनेक्शन्स आहेत, त्याला म्हणतात कॉर्पस कॅलोझम. ते कनेक्शन आहे, मेंदूची वायरिंग जी आहे ते काही प्रमाणात उशिरा होत आहे. जे बाकी नॉर्मल या न्यूरोटिपिकल मुलं असतात त्यांच्यापेक्षा वेगळं आहे हे त्यांचं कनेक्शन. ते MRI मध्ये आपल्याला हे जाणवतं. पेट स्कॅन मध्ये आपल्याला काय दिसतं, आणखी एक स्कॅन आहे ज्याच्यात आपल्याला हे समजता येतं की मेंदू सगळे भाग व्यवस्थित दिसतात, पण हे काम व्यवस्थित करतायत की नाही, तर हे आपल्याला पेट CT scan मध्ये कळतं. पेट CT scan आपल्याला हे दाखवतं की मेंदूचे कोणते कोणते भाग कमी काम करतायत. तर पेट स्कॅन मध्ये आपल्याला जाणवतं की जे मेंदूचे मोठे भाग आहे, जे उठणं, बसणं, चालणं, ऐकणं, बघण्यासाठी आहे, हे सगळे व्यवस्थित आहेत. पण जे खोल भाग आहे, जे समजसाठी आहे, बुद्धिमत्तेसाठी आहे, जे लोकांशी संपर्क करण्यासाठी आहे, लँग्वेज किंवा भाषा तयार करण्यासाठी आहे, प्रोसेसिंग जे आहे मेंदूचं ते आणि बोलचाल आणि बॅलन्स कोऑर्डिनेशनसाठी आहे, हे भाग जे आहेत कमी काम करतायत. तर पेट स्कॅन आपल्याला ॲक्च्युली चांगलं सांगू शकतं की मेंदू कितपत काम करत आहे.
तर ह्यासाठी आपण काय प्रकारचे उपचार पद्धती केल्या जातात? म्हणजे आपल्याकडे जी ट्रीटमेंट केली जाते ती कशा पद्धतीत केली जाते मॅडम?
ट्रीटमेंट दोन प्रकारची आहेत. एक आहे कन्व्हेन्शनल, म्हणजे आतापर्यंत वर्षानुवर्ष जी ट्रीटमेंट होत चालली आहे आणि जे मोस्टली आपल्याला रेकमेंड केलं जात आहे ते आहे neuro rehabilitation. Okay, neuro rehabilitation म्हणजे आपला फिजिओथेरपी झाली, occupational therapy, speech therapy, psychological therapy किंवा कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी. हे जे आहेत हे खूप वर्षापासून होणारे थेरपीज आहे. हे काय करतं की मेंदूमध्ये जे काय आहे सध्या ॲक्टिव्हिटी, मेंदू जितकं काम करत आहे त्याचा वापर आपल्याला व्यवस्थित करता आलं पाहिजे. तर जे आपण पेटस्कॅनमध्ये बघितलं, आपण बघतो की काही भाग हिरवे आहे म्हणजे ते चांगले काम करतात, जे निळे भाग आहेत ते कमी काम करतात. आता जे हिरवे भाग आहेत त्यांना पण शिकवावं लागतं या मुलांना. तर हे जे थेरपीज आहेत त्यांना हे शिकवतं की काम कसं करायचं, बाथरूम कसं जायचं किंवा स्वतःच्या हाताने खायचं कसं, खेळायचं कसं मुलांसोबत. हे जे थेरपीज आहेत हे शिकवलं, कसं बोलायचं, कसं चावायचं, हे थेरपीज यांना आपण कन्व्हेन्शनल थेरपी म्हणतो. पण आता आपल्याकडे ॲडव्हान्स ट्रीटमेंट पण आहे की जे मेंदूमध्ये जे प्रॉब्लेम आहे त्याला दुरुस्त करण्यासाठी आपल्याकडे ट्रीटमेंट, ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत. तर जे रेग्युलर थेरपीज आहेत ते तर करावे लागतात, ते करणं गरजेचं आहे. पण ॲडव्हान्स थेरपीज पण आहेत आपल्याकडे ज्याला आपण मेंदूला आपण आतून दुरुस्त करू शकतो. जे रिहॅब थेरपीज आहे ते बाहेरून हेल्प करतं आणि जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आहे ते मेंदूला आतून व्यवस्थित करतं.
आणि जी आपण ट्रीटमेंट करत आहोत, जी स्टेम सेल थेरपी जी आहे, ही ट्रीटमेंट आपण जेव्हा देतो पेशंटला किंवा मुलाला जर आपण देत आहोत इथे, तर ती एक्झॅक्टली ट्रीटमेंट त्याच्यावरती वर्क करते का, त्याचा काही फायदा होतो आहे का, हे आपल्याला कसं कळतं?
तर जे मी ॲडव्हान्स ट्रीटमेंट म्हटलं त्याच्यामध्ये 2-3 प्रकारचे ट्रीटमेंट्स आहेत जे आपण सोबत करतो. जर मेंदूला आतून दुरुस्त करायचं आहे तर आपल्याला ते पेशी जे कमी काम करतात त्यांना आपल्याला कार्यरत करायसाठी बाहेरून पेशी द्यावे लागतील. तर हे पेशी आपण कुठून घेणार, त्याला म्हणतात सेल्युलर थेरपी. तर हे पेशी आपण कुठून काढतो, पेशंटच्या शरीरातून काढतो. तर हे ट्रीटमेंट खूप सिम्पल आहे, खूप सोपं आहे, मोठं ऑपरेशन नाही आहे. पेशंटच्याच कमरेच्या हाडातून आपण रक्त बनवणारे पेशी काढणार, त्याच्यातले मूळ पेशी वेगळे करून आपण पाठीच्या पाण्यात सोडतो. तर एक सुई कमरेच्या हाडात आणि एक सुई पाठीच्या पाण्यात सोडली जाते आणि हे जे पेशी आहे ते मेंदूपर्यंत जाऊन मेंदूमध्ये आतमध्ये हे जे निळे भाग तुम्हाला दाखवले पेट स्कॅनमध्ये त्या भागांना ॲक्टिव्हेट करतं आणि आपल्याला त्याच्यानंतर मग जे रिहॅब आणि ट्रेनिंग आहे हे कंटिन्यू करणं गरजेचं आहे. कारण आता मी जसं सांगितलं की मेंदूमध्ये जे काम करणारे भाग आहेत त्यांना रिहॅब ॲक्टिव्हेट करतं किंवा त्यांना काम करायला शिकवतं. तर जे कमी काम करणारे पेशी आहेत त्यांना आपण सेल्युलर थेरपी किंवा स्टेम सेल थेरपीच्या माध्यमाने ॲक्टिवेट करणार आणि जेव्हा हे ॲक्टिवेट होतात त्याच्यानंतर ट्रेनिंग आणि रिहॅबिलिटेशन खूप महत्त्वाचं आहे, कारण ते मग कनेक्शन्स फॉर्म करतं. तर हे जे ट्रीटमेंट आहे हे काम कसं करतं आणि काम करतं की नाही हे बघण्यासाठी दोन आपल्याकडे मार्ग आहेत. एक आहे की आपल्याला ट्रीटमेंट नंतर 3 ते 6 महिन्यामध्ये हळूहळू मुलांमध्ये फरक दिसणं सुरू होतो, जे फक्त रिहॅबनी आपल्याला मिळालं नाही. हे सेल थेरपी नंतर जेव्हा आपण ट्रेनिंग देतो तेव्हा आपल्याला पटकन दिसतं की मूल लवकर ट्रेन होतो, त्याची समज वाढते, तो एक जागी बसून थेरपी जे काही तुम्ही शिकवता लवकर शिकतो, बोलायला लागतो, हे आणि स्थिर होतो. हे सगळे जे इम्प्रुव्हमेंट्स आहेत तुम्हाला जे 6-8 महिने 1 वर्षापासून जे मिळाले नसतील ते सेल थेरपी नंतर 3 ते 6 महिन्यामध्ये दिसतात. मग दुसरं एक आहे की जे आपण स्कॅन पहिले केलंय ते आपण 6 महिन्यांनी परत स्कॅन करून बघणार आणि त्याच्यात आपल्याला दिसेल की मेंदूचे आतचे भाग आहेत ते जे डॅमेज आहे ते रिपेअर झाले आहे आणि ते निळे भाग आहे ते हिरवं किंवा पिवळ्यामध्ये कन्वर्ट झाले, म्हणजे एकंदरीत मेंदू आतून जे त्याला जे इजा झाली होती ते इजा जे आहे ते ॲक्टिवेट होते आणि मेंदू रिपेअर होतो किंवा मेंदूचे भाग चांगले काम करायला लागतात.
तर जसं तुम्ही आता समजवलं ट्रीटमेंट, त्याच्यामध्ये आपण जे सेल्स वापरतो ते हे कुठच्या पद्धतीचे सेल्स वापरले जातात?
जे सेल्स आहेत ते वेगळे वेगळे प्रकारचे आहेत. आपण बाहेरून पण घेऊ शकतो आणि आपल्या स्वतःच्या शरीरातून पण घेऊ शकतो. जेव्हा आपण बाहेरून घेतो त्याच्यातले दोन भाग आहे. एक आहे एम्ब्रिओनिक स्टेम सेल. एम्ब्रिओनिक म्हणजे जे 3 ते 4 दिवसाचं जे गर्भाशय असतं त्याच्यातून गर्भातून काढलेले जे पेशी आहेत त्यांना एम्ब्रिओनिक स्टेम सेल म्हणतात. आणि एम्ब्रिओनिक स्टेम सेल आपण वापरत नाही, कारण हे एका त्याच्यात एथिकल इश्यूज आहे, नैतिक इश्यूज आहे. आपण काही एका शिशूला आपण मारलं आहे असं लोकांचं त्याच्यावर आपत्ती आहे आणि ते पुढे जाऊन ट्युमर फॉर्म करू शकतात, म्हणून आपण एम्ब्रिओनिक स्टेम सेल वापरत नाही. दुसरं आहे cord blood stem cell. Cord blood म्हणजे आई आणि बाळ नाडानी जुडलेले असतात जेव्हा बाळ बाहेर येतो आणि ते नाड कापल्यानंतर त्याच्यातले जे पेशी आहे ते जर आपण स्टोअर केलं आहे बँकमध्ये तर त्याचा वापर केला जाऊ शकतो, पण ते जास्त आपण मेंदूपर्यंत नाही टाकू शकत. आपण ते इंट्राव्हिनस म्हणजे IV मध्ये जे आहे ते सोडू शकतो. ते मेंदूपर्यंत जायला त्याला वेळ लागतं आणि 50% हे जे पेशी आहे आपल्या फेफड्यांमध्ये, लंग्समध्ये ते ट्रॅप होतात, तर मेंदूपर्यंत ते त्यांना पोचायला त्रास आहे. आम्ही काय करतो न्यूरोजनमध्ये की स्वतःच्या म्हणजे पेशंटच्याच कमरेच्या हाडातून पेशी घेतो, याला म्हणतात अडल्ट स्टेम सेल्स. याच्यात आपण कोणत्या शिशूला किंवा गर्भाला जे आहे हानी नाही पोचवली आहे आणि आपण हे कधी ट्युमर फॉर्म नाही करणार आहे आणि हे पेशंटचे स्वतःची पेशी असल्यामुळे आपण त्यांना काढून त्याच्यातले मूळ पेशी वेगळे करून लगेच 2 ते 4 तासात आपण पाठीच्या पाण्यात सोडतोय. तर केमिकल मिक्सिंग पण नाहीये आणि हे पेशी आपण डायरेक्ट मेंदूपर्यंत जे आहे पोचवू शकतो without any problem or side effect.
ह्या ट्रीटमेंट केल्यानंतर त्याच्यामध्ये काही मुलाला म्हणजे काहीच साईड इफेक्ट्स नसतात किंवा काही त्याला त्रास होतो का ट्रीटमेंट केल्यानंतर?
हे जे कारण त्याचे स्वतःचे पेशी आहे म्हणून साईड इफेक्ट जे आहेत कमीत कमी असतात. त्याचे स्वतःची पेशी असल्यामुळे लॉंग टर्म इरिव्हर्सिबल किंवा खूप पुढे जाऊन त्याला काही प्रॉब्लेम होईल, तो चालता फिरता तर चालणं बंद होईल किंवा ट्युमर फॉर्म होईल, हे असं अजिबात नाही होणार, कारण हे त्याचे स्वतःचे पेशी आहे. ट्रीटमेंटच्या वेळेस काही काही मुलांना होऊ शकतं, कारण एक सुई आपण टाकतोय, आपण भूल देतोय, तर थोडंसं दुखणं ज्या जागी आपण काढलेलं आहे बोन मॅरो किंवा इंजेक्ट केलेलं आहे तिथे दुखू शकतं किंवा एक हेडेक होऊ शकतं, जे ट्रीटमेंट नंतर 2 ते 4 दिवसात हे होऊ शकतं. थोडं वॉमिटिंग, काही मुलं थोडं हायपर ॲक्टिव्ह होतात. ज्या मुलांना कधीही फिट्स आले असतील किंवा त्यांना झटके आले असतील किंवा एपिलेप्सीचा प्रॉब्लेम असेल किंवा त्यांच्या EEG मध्ये काही आपल्याला प्रॉब्लेम दिसत असेल, अबनॉर्मॅलिटी दिसत असेल, तर या मुलांमध्ये 3 ते 6% चान्स आहे की त्यांना ट्रीटमेंट नंतर फिट येऊ शकते किंवा एपिलेप्सी सीझर येऊ शकते. ते यायला नको म्हणून आपण पहिलेच औषध देतो आणि औषध दिल्याने आपण ते जी संभावना आहे 3 ते 6%ची ते 3%पेक्षा कमी होऊन जाते. तर हे एकच एक पॉसिबिलिटी आहे, पण औषध दिल्याने ते पण आपण जे दुष्परिणाम आहेत ते आपण कमी करू शकतो. तर लॉंग टर्म जे आपण सगळ्यात पहिले पेशंट जो ट्रीट केला आहे तो ऑलमोस्ट 15 वर्ष आधी केला आहे आणि 15 वर्षानंतर तो चांगला आहे, तो 25, 26, 27 वर्षाचा आहे, तो व्यवस्थित आहे, तो स्वतः सगळे घराचे कामं करतो आणि तो आपल्या घरचे आईला मदत करतो ते आणि तो 10वी 12वी पास पण झालेला आहे. तर हे जे आहे लॉंग टर्म, कारण त्याचे स्वतःचे ऑटोलॉगस अडल्ट स्टेम सेल्स आहे, स्वतःचे शरीरातून काढलेले पेशी आहे, तर याच्यामध्ये साईड इफेक्ट किंवा नुकसान नाही आहे.
आणि ही ट्रीटमेंट करायच्या आधी आपल्याला काही ब्लड टेस्ट वगैरे करणं गरजेचं असतं का त्याच्या आधी?
कोणत्याही ट्रीटमेंटच्या आधी हो, कारण आपण हे प्रोसिजर करतोय तर काही ब्लड टेस्ट किंवा काही प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन आपण करतो. आपण काय करतो की एक तर पूर्ण रक्ताची तपासणी करतो, रक्तामध्ये हिमोग्लोबिन व्यवस्थित आहे का, काही इन्फेक्शन तर नाही आहे, लिव्हर बरोबर आहे ना, किडनी बरोबर आहे, हे सगळं आपण टेस्ट करतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण ब्लडमध्ये जे विटॅमिन्स आहेत ते पण चेक करतो, म्हणजे B2, B6, B9, B12 हे विटॅमिन बी कॉम्प्लेक्सचे वेगळे वेगळे भाग आहेत जे मेंदू बनण्यासाठी खूप महत्वाचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त विटॅमिन डी आणि होमोसिस्टीन, आपण काही जेनेटिक टेस्टिंग पण करतो ज्याच्याने आपल्याला कळतं की जे B9, आता एक नवीन आपण रिसर्च करतोय त्याच्यात B9 जे विटॅमिन आहे किंवा फॉलिक ॲसिड म्हणतात त्याला, ते विटॅमिन आई जे आहे गर्भवती असताना भरपूर घेत असते आणि ते इनॅक्टिव्ह फॉर्ममध्ये किंवा निष्क्रिय फॉर्ममध्ये आपल्या जेवणामध्ये आपण जेव्हा घेतो किंवा व्हिटॅमिन ॲज फॉलिक ॲसिड घेतो, तर हे कधी कधी बाळाच्या शरीरामध्ये ते ॲक्टिवेट होत नाही, कारण काही जीन डिफेक्ट असतात, त्याला म्हणतात MTHFR gene defect. MTHFR gene आहे जे फॉलिक ॲसिड किंवा B9ला ॲक्टिवेट करतं, आपल्या शरीराचे जे पेशी आहेत त्यांना वापरण्यायोग्य करतं. पण ते जर नाही झालं तर हे जे फॉलिक ॲसिड आहे रक्तामध्ये जमा राहतं आणि त्याच्यामुळे मग पुढे जाऊन प्रॉब्लेम होतो आणि शरीराला जे गोष्ट ची गरज आहे, जे द्रव्याची गरज आहे ते मिळत नाही. म्हणून हे जीन टेस्टिंग केल्यानंतर आपण सप्लिमेंटेशन किंवा विटॅमिन त्या हिशोबाने देऊ शकतो. तर एक हे पण आपण चेक करतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण गट म्हणजे हे मुलांमध्ये त्यांचे जे पचनशक्ती आहे, त्यांची पचनक्रिया आहे, त्यांचे जे इंटेस्टाईन आहे, गट इश्यूज खूप जास्त असतात आणि ते गट इश्यू टेस्ट करण्यासाठी आपण एक खूप डिटेलचं स्टूल टेस्ट पण करतो, त्याला म्हणतात गट मायक्रोबायोम टेस्ट. हे झाले रक्ताचे तपासण्या आणि बेसिक टेस्ट. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे मी तुम्हाला सांगितलं MRI ब्रेनचं स्कॅन करतो, पेट स्कॅन करतो, हे सगळ्या मुलांमध्ये केलं जातं. आणि EEG आपल्याला हे सांगतं की ब्रेनमध्ये इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी कशी आहे, की फिट येण्याची संभावना आहे का. काय काय मुलांमध्ये असतं, 25% मुलांमध्ये ऑटिझममध्ये असं बघितलं गेलंय की 16 वर्षाच्या आधी कधी फिट येऊ शकते. म्हणून दरवेळेस जेव्हा आपल्याकडे पेशंट येतो ट्रीटमेंटसाठी आपण EEG नक्की करणार. तर हे सगळे टेस्ट कशासाठी आहे की हो काय प्रॉब्लेम व्हायला नको, काय प्रॉब्लेम असेल तर आपण आधीच चेक करायचं आणि ते प्रॉब्लेम असेल तर पहिले ते प्रॉब्लेमला आपण व्यवस्थित करून मग ट्रीटमेंट करायचं. आणि काही व्हिटॅमिन डेफिशियन्सी असेल तर ट्रीटमेंटच्या वेळेस आपण औषधं सुरू करतो, काय कधी इंजेक्शनच्या माध्यमाने किंवा गोळी सिरपच्या माध्यमाने आपण ते व्हिटॅमिनची जी प्रॉब्लेम आहे ते आपण पूर्ण करायचा प्रयत्न करतो.
मॅडम, या ट्रीटमेंटसाठी मला मुलाला ॲडमिट करावं लागतं का? आणि जर करायचं झालं तर आपल्याला किती दिवस इथे ॲडमिट करावं लागतं?
जी ट्रीटमेंट आहे 2 आठवड्याचं ट्रीटमेंट आहे. आपण याला म्हणतो 360 डिग्री ट्रीटमेंट. म्हणजे काय आहे की आपण फक्त मुलाचं आपण त्याचे सिमटम्स किंवा तो हायपर आहे किंवा तो बोलत नाही फक्त हे नाही करत, तर आपण आतून बाहेरपर्यंत सगळ्या गोष्टी आपण हाताळतोय. तर सगळ्यात पहिले जसं मी सांगितलं पूर्ण टेस्टिंग होतं, त्याच्यानंतर आपण मेंदूचं स्कॅनच्या हिशोबाने आपण मेंदू जे डॅमेज आहे ते रिपेअर करण्यासाठी सेल्युलर थेरपी करतो किंवा स्टेम सेल थेरपी, आणि ते त्याचे स्वतःचे पेशी वापरून, मूळ पेशी वापरून आपण करतो. त्याच्यासोबत या पेशींना आणखी कार्यरत करण्यासाठी 3 गोष्ट महत्वाची आहेत. एक आहे, एक आपण नवीन जे ट्रीटमेंट, ॲडव्हान्स ट्रीटमेंट ॲड केली आहे त्याला म्हणतात हायपरबॅरिक ऑक्सिजन थेरपी.
दुसरं आहे ओझोन थेरपी आणि आपल्याला नक्कीच रिहॅबिलिटेशन, न्यूरो रिहॅबिलिटेशन किंवा पुनर्निर्माणशास्त्र जे म्हणतो, जे occupational therapy, physiotherapy, speech therapy, cognitive therapy आणि आपण aquatic therapy, sensory integration therapy हे सगळं सोबत करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण हे सगळं सोबत करतो तर आपल्याला मुलांमध्ये इम्प्रुव्हमेंट जास्त चांगली मिळते. त्याच्या व्यतिरिक्त आपण व्हिटॅमिन डेफिशियन्सीज करेक्ट करणार आणि गटची टेस्टिंग करून ते ट्रीटमेंट करणार. तर हे सगळं करायला 2 आठवडे तरी आपल्याकडे ऍडमिट पाहिजे.
आणि मॅम, जसं तुम्ही आता थेरपीज सांगितल्या, ज्या ॲडव्हान्स थेरपीज आहेत, तर ह्या आपल्या ट्रीटमेंट झाल्यानंतर, म्हणजे मी डिस्चार्ज घेतल्यानंतर पण मला थेरपी कंटिन्यू करायची गरज आहे का?
काही काही जे थेरपीज आहेत तुम्हाला कंटिन्यू करायची आहेत, जसं की hyperbaric oxygen therapy. Hyperbaric oxygen therapy म्हणजे काय? हायपरबॅरिक, हायपर म्हणजे जास्त, बॅरा म्हणजे प्रेशर. जेव्हा आपण ऑक्सिजन, ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू आहे. ऑक्सिजन आपल्या शरीराचे सगळे जे व्याधी आहेत त्याला हील करायला, त्यांना दुरुस्त करायला मदत करते. तर हायपरबॅरिक ऑक्सिजन थेरपीमध्ये ऑक्सिजन 100% ऑक्सिजन जास्ती प्रेशरमध्ये आपण श्वासात घेतो. आता सध्या जे आपण ब्रीथ करतोय किंवा श्वास घेतोय ते हवेमध्ये 20% ऑक्सिजन एक ॲटमॉस्फिअर प्रेशरमध्ये करतो, 1 ॲटमॉस्फिअर प्रेशर. जेव्हा आपण हे श्वास घेतो तर हे ऑक्सिजन आपल्या लंग्समध्ये जातं आणि तिथून आपल्या रक्तनलिकेमध्ये जातं. जेव्हा हे रक्तामध्ये जातं ते फक्त जे लाल पेशी आहे हे ऑक्सिजनला हिमोग्लोबिन सोबत अटॅच होऊन शरीराच्या वेगळ्या वेगळ्या भागाला हे जातं. तर आता तुम्ही हे विचार करा की हे रक्तनलिका आहे आणि त्याच्यात रक्त वाहत आहे आणि सध्या ऑक्सिजन फक्त लाल पेशींमधून जात आहे. म्हणजे जे रक्तामध्ये जे फ्लुइड मीडियम आहे, जे पाणीचं मीडियम आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन सध्या नाही आहे. हायपरबॅरिक कंडिशनमध्ये किंवा हायपरबॅरिक ऑक्सिजन थेरपीमध्ये जेव्हा प्रेशर ऑक्सिजनचं वाढतं आणि आपण श्वास घेतो, ते ऑक्सिजन श्वासेमध्ये आत घेतो, तेव्हा हे ऑक्सिजन लाल पेशींच्या व्यतिरिक्त पूर्ण प्लाझ्मामध्ये पूर्ण जे आहे इन्फ्यूज होतं. तर आपलं शरीर, आपलं जे रक्त आहे पूर्ण ऑक्सिजननी भरलं जातं आणि जिथे जिथे पेशी, जे लाल पेशी पोचू शकत नाहीत तिथे छोट्या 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 जागी, मेंदूच्या असो, आपल्या स्किनच्या असो, लिव्हरच्या असो, सगळे जागी हे ऑक्सिजन पुरवलं जातं. म्हणून हायपरबॅरिक ऑक्सिजन थेरपी मिनिमम 10 सेशन तरी करायला पाहिजे, जे आपल्या 2 आठवड्याच्या ट्रीटमेंटमध्ये होतं. 10 म्हणजे रोज एक एक तास एक एक आपण देणार. त्याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन जर मूल 6 वर्षाहून कमी असेल वजन वय, तर आपण आणखी 20 हायपरबॅरिक रेकमेंड करतो बेस्ट इफेक्टसाठी. तर परत पुन्हा एक 20 दिवस जर केलं तर चांगलं आहे, नाहीतर ऍटलिस्ट 10 जे इथे केले गेले ते पण बरेचसे आपल्याला कामी येणार. ओके, तर हे जरा हायपरबॅरिक ऑक्सिजन थेरपी.
दुसरं आहे ओझोन थेरपी. ओझोन थेरपी काय करतं? आता ओझोन म्हणजे काय? आपल्याला ओझोन जेव्हा आपण ऐकतो तर आपल्याला वाटतं की जे आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये ओझोन आहे जे खराब आहे, तर हे मेडिकल ओझोन आहे आणि हे चांगलं ओझोन आहे. ओझोन म्हणजे काय? O2, oxygen म्हणजे O2 आणि ओझोन म्हणजे O3. म्हणजे दोन ऑक्सिजनचे मॉलिक्यूल जेव्हा सोबत येतात तर O3 बनतं, O4 बनत नाही, O3 बनतं. आणि हे ओझोनेटर म्हणून एक मशीन असते, तर ऑक्सिजन इथून जातं आणि बाहेर एक O3 gas येतं आणि हे खूपच ॲक्टिव्ह आणि लेबाईल असं ऑक्सिजन O3 असतं आणि ते आपल्या शरीरामध्ये जाऊन आपण जेव्हा ॲनिमासारखं देतो तर गटमध्ये जे इश्यूज आहे, आपले जे पचन जे क्रिया जे आहेत किंवा इंटेस्टाईन्स आहेत त्यांच्यामध्ये जे नकोसे जे आपल्याला जंत आहेत त्यांना ते मारायचं काम करतं. आणि जेव्हा ते ऑक्सिजन जे इंटेस्टाईनमधून म्युकोजामधून अब्झॉर्ब होऊन आपल्या लिव्हरमध्ये पण जातं आणि तिथे डिटॉक्स करायला मदत करतं. आपल्या लिव्हरमध्ये आणि गटमध्ये जे काही पेशी आहेत त्यांना पण ॲक्टिव्हेट करतं आणि आपण टाकलेले जे मूळ पेशी आपल्या मेंदूमध्ये टाकले त्यांना ॲक्टिव्हेट करतं. दुसरं एक प्रकार आहे ओझोन द्यायचं, ते आहे कानातून स्टेथोस्कोपमधून देतो आणि ते कानातून मुलाच्या डायरेक्टली ब्रेनमध्ये जातं आणि ब्रेनमध्ये टाकलेले जे मूळ पेशी आहेत त्यांना ॲक्टिव्हेट करतं. त्याच्या व्यतिरिक्त आता जे मुलं बोलत नाही किंवा चावत नाही त्यांना आपण कपिंग देतो, आपल्या चीकमध्ये कपिंग देतो, त्याच्याने हे पण ॲक्टिव्हेट होतात. तर हे जी ओझोन थेरपी आहे, 10 तरी ओझोन थेरपी दिली पाहिजे कमीत कमी. आम्ही जे 2 आठवड्याच्या ट्रीटमेंटमध्ये 10 देतो तर ते पुरेसे आहे 6 महिन्यासाठी. तर हे जे आहे हे आपण कंटिन्यू करायचं. त्याच्या व्यतिरिक्त डीप टिश्यू मोबिलायझेशन, आपण ॲक्युप्रेशर मुलांना खूप आवडतं, शांत होतात, तर हे जे आहे हे सोबत जे आहे करायचं आहे. हायपरबॅरिक ऑक्सिजन कंटिन्यू करू शकले तर खूप चांगलं आहे. त्याच्यासोबत न्यूरो रिहॅबिलिटेशन आपल्याला पुढचे 3 ते 6 महिने करायचेच आहेत. त्याच्या व्यतिरिक्त औषधं काय देऊ आपण, सप्लिमेंट्स देणार, जे डेफिशियंट आहेत, कमी आहे आपल्या शरीरामध्ये, ते सप्लिमेंट्स दिले जातात. आणि एक गट ट्रीटमेंट होतो, जे आपण स्टूल दिलाय टेस्ट करायला, ते एक 4 आठवड्यानंतर त्याचं रिपोर्ट येतं आणि त्या रिपोर्टच्या हिशोबाने एक प्रिस्क्रिप्शन दिलं जातं. जंत काय आहे त्या हिशोबाने ते क्लेन्झिंग होतं. 3 फेजाचं ट्रीटमेंट असतं, ते पण दिलं जातं. तर हे काही काही गोष्ट तुम्हाला घरी जाऊन कंटिन्यू करायची आहेत, काही गोष्ट तुम्ही इथे 2 आठवडे राहत असतानाच होऊन जातील.
मॅम, ही ट्रीटमेंट दिल्यानंतर मला कधी जाणवणार की माझ्या मुलामध्ये काही फरक येतोय? तो कधी मला दिसेल तो फरक?
इम्प्रूव्हमेंट जे आहे, जर या ट्रीटमेंट नंतर तुम्ही व्यवस्थित थेरपी आणि रिहॅबिलिटेशन केलं तर 3 महिन्यापासून आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसणं सुरू होतं. काय सुरू होतं की समज जास्त वाढली, आपल्याला असं जाणवतं की आपण जे पहिले शिकवत होतो ते खूप शिकवावं लागायचं, आता तो पटकन शिकतोय, आता तो स्वतःच्या जगातून आपल्या जगात आलेला आहे आणि तो बघतोय, आपल्याला वाटेल की थोडा हायपर झालाय, पण तो इकडे तिकडे तो बघतोय आणि वस्तू घेऊन घेऊन बघतोय की जसं की नवीन जग बघतोय तो. हळूहळू बोलणं सुरू होतो. मग मुलं आपण शाळेत टाकू शकतो. तर 3 ते 6 महिन्यामध्ये आपल्याला फरक जाणवतोय.
आणि त्याच्यानंतर पुन्हा म्हणजे आम्हाला इथे व्हिजिट करावं लागतं का? आम्ही कधी यायचं असतं? कशा पद्धतीत असते पुढची प्रोसेस मॅडम?
तर आमच्या इथे फॉलोअप सिस्टम खूप चांगली आहे. एव्हरी पेशंट, दर पेशंटला एक केस मॅनेजर असतं जे तुमच्याशी संपर्कात राहील आणि आपल्याला एक 3 महिन्यात एक फॉलोअप करायचं आहे आणि 6 महिन्यात फॉलोअप करायचं. मग आपण प्रगती बघू. इनिशियली किती प्रॉब्लेम आहे आपण पूर्ण आखलेलं आहे की असेसमेंट केलं की पेशंट मॉडरेट टू सिव्हिअर आहे की माइल्ड टू मॉडरेट आहे, हे बघून आणि मेंदूमध्ये किती प्रॉब्लेम आहे, किती प्रमाणात प्रॉब्लेम आहे हे बघून आपण एक अंदाज लावू शकतो की मेंदूमध्ये डॅमेज किती आहे आणि किती वेळा ट्रीटमेंट करायची गरज पडू शकते. तर कधी कधी काय मुलांना 2 वेळा ट्रीटमेंट, कधी 3 वेळा लागू शकते. तर मिनिमम एक 6 महिन्याचा आपण गॅप देतो, त्याच्यात इम्प्रुव्हमेंट किती आहे बघून 6 ते 9 महिन्यामध्ये एक फॉलोअप करून मग आपण ट्रीटमेंट जे आहे पुन्हा करायची आहे का हे तुम्हाला जे आहे गायडन्स देऊ. तर फर्स्ट आणि सेकंड ट्रीटमेंट असं आहे की पहिले ट्रीटमेंटमध्ये जे इम्प्रुव्हमेंट होते, दुसऱ्यामध्ये ही इम्प्रुव्हमेंट आणखी वाढणार. तर पहिल्या आणि दुसऱ्या ट्रीटमेंटची सोबत इम्प्रुव्हमेंट तुम्हाला जास्त लांबपर्यंत दिसते, बूस्टर इफेक्ट सारखं होतो.
आणि मॅम, पुढच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला जे आपण स्कॅन केलं आहे, पेट स्कॅन, ते पुन्हा करायची गरज आहे का?
हां, ट्रीटमेंटमध्ये आपण पहिले ट्रीटमेंट नंतर 6 महिन्यानंतर पुन्हा आपण पेट स्कॅन करू, हे बघायसाठी की मेंदूमध्ये कितपत फरक पडलेला आहे. तर दुसऱ्यांदा स्कॅन केलं तर आपल्याला ॲक्च्युली कळेल की मेंदू जे आहे किती रिपेअर झालेला आहे. तर दुसऱ्यांदा स्कॅन करणं चांगलं असतं.
एक नंतर मी इथे डिस्चार्ज झाल्यानंतर मला काही प्रॉब्लेम्स आले, काही मेडिकली बोलायचं असेल कुठल्या डॉक्टरांशी, तर त्यासाठी मी कोणाशी संपर्क करू शकते?
तर सगळ्या पेशंट्सला एक तर केस मॅनेजर असतो आणि एक मेडिकल ऑफिसर ऑन ड्युटी असतो, ते 24 तास अवेलेबल असतो. तर हे जे नंबर आहे आपण त्यांच्या डिस्चार्ज समरीमध्ये, तुमच्या डिस्चार्ज समरीमध्ये देणार आणि त्यांना आपण कॉन्टॅक्ट करणार आणि तुम्ही कधीही कधीही काय प्रॉब्लेम झाला तर तुम्ही संपर्क करू शकता. काही मुलांना कधी ताप येतो, कधी उलटी होते, काहीही झालं तरी तुम्ही आपल्या डॉक्टरांना दाखवू शकता आणि आम्हाला संपर्क केला तर आम्ही तुम्हाला नक्की मार्गदर्शन करू.